पण मी पण मी उद्धव ठाकरे यांचे आभार मानेन की उद्धव ठाकरेजींनी माझे एक हजार रुपये वाचवले कारण मी आव्हान केलं होतं की उद्धव ठाकरे यांच्या भाषणामध्ये विकासाच्या संदर्भातला एक मुद्दा दाखवा आणि एक हजार रुपये मिळवा काल मी तर काही त्यांचं भाषण ऐकलं नाही पण मी फक्त भाषण संपल्याबरोबर जे भाषण ऐकणारे आहेत त्यांना विचारलं दोन तीन पत्रकारांना विचारलं बाबा मला हजार रुपयाचं त्या ठिकाणी आता फटका आहे का उद्धव ठाकरे काहीतरी विकासावर बोलले का अख्ख्या भाषणामध्ये विकासावर ते एक मुद्दाही बोलले नाहीत ते बोलूच शकत नाहीत त्यामुळे ते, ते अदवा अदुआ तदवा बोलतात खरं म्हणजे त्यांचं बोलणं स्वगत असतं कारण पुढे माणसंही नव्हती यावेळेस तर अशी परिस्थिती होती की पुढे माणसंही नव्हती त्यामुळे त्यांचं स्वगत होतं पण तरी देखील त्यांचे आभार मानतो की त्यांनी नेहमीच्या पद्धतीने लोकांच्या संदर्भात विकासाच्या संदर्भात लोककल्याण कसं करणार राज्याला पुढे कसं नेणार बीएमसीला पुढे कसं नेणार याबद्दल अवाक्षरही न काढता मी जे बोललो ते सत्य करून दाखवलं आणि माझे हजार रुपये वाचवले त्याबद्दल आभार